नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये इक्विव्हॅलंट fraction म्हणजे काय असतं ते समजून घेतलं. त्यानंतर इक्विव्हॅलंट fraction कसे काढायचे ते पण आपण समजून घेतलं. त्यानंतर आपण Problem set पण त्याच्यावरला सोडवला. आता आपला टॉपिक मधला पुढला पार्ट आहे, एकदम सिंपल आहे आणि छोटा आहे. काय बघा, Like Fraction आणि Unlike Fraction, बरोबर आहे. fraction जे लाईक आहेत, जे अनलाईक आहेत, म्हणजे समान fraction आणि वेगळे fraction, सिंपल आहे बघा. आपण ते आता उदाहरणानं समजून घेऊ. बघा, या उदाहरणांचं जर तुम्ही निरीक्षण केलं, ऑब्झर्वेशन केलं तर बघा पहिल्या उदाहरणात दोन्ही अपूर्णांकाचं, दोन्ही fraction चा डिनॉमिनेटर तुम्हाला सेम दिसतोय. बघा इथं एट आहे, इथं एट आहे, सेम आहे. इथं सेवन आहे, इथं सेवन आहे, सेम आहे. इथं थर्टीन आहे, इथं थर्टीन आहे. म्हणजेच बघा, ज्या fraction चा डिनॉमिनेटर सेम असतो, ज्या दोन fraction चा, दोन किंवा दोन पेक्षा जास्त fraction चा डिनॉमिनेटर सेम असतो, त्यांना आपण Like Fraction म्हणतो. काय म्हणतो? Like fraction. म्हणजे बघा आता हे जे एवढे तुम्हाला दिसतात fraction, काय यांना काय म्हणायचं? Like fraction. Like fraction म्हणजे काय हो? ज्यांचा डिनॉमिनेटर, ज्यांचा छेद समान आहे, इक्वल आहे, ते Like Fraction. ते दोन असतील, तीन असतील, किती असतील, बरोबर. आता त्याच्या विरुद्ध उलट की ज्यांचे छेद समान नाहीत, बघा इथं पाच आहे, इथं चार आहे, इथं डिनॉमिनेटर सिक्स आहे, इथं सेवन आहे, इथं सेव्हन्टीन आहे, इथं फिफ्टीन आहे, म्हणजे डिनॉमिनेटर क्लिअरली वेगळेच आहेत, बरोबर आहे. लाईक म्हणजे सारखे, अनलाईक म्हणजे असमान, सारखे नसलेले, बरोबर. बघा आता हे असमान आहेत, लाईक नाहीत, म्हणजे ह्याला विरुद्धार्थी काय लिहायचं? Unlike fraction. काय? Unlike fraction. म्हणजे समजलं मित्रांनो, ज्यांचे बघा सिंपल लक्षात ठेवा, ज्यांचे छेद समान आहेत त्यांना Like Fraction म्हणायचं, ज्यांचे छेद वेगवेगळे आहेत, समान नाहीत, त्यांना Unlike Fraction म्हणायचं. एवढं सिंपल आहे, बरोबर. आता मित्रांनो त्याचं एक उदाहरण तुम्हाला आणखी एक सांगतो बरं का. बघा आता उदाहरण आपण बघा, समजा मी एक उदाहरण घेतलं, एक छेद सात, पुन्हा दोन छेद सात, पुन्हा चार छेद सात, पुन्हा तीन छेद सात, हे सर्व Like Fraction आहेत. काय आहेत बाबा? सर्वांची छेद सारखे, सर्वांचा छेद एकच आहे, म्हणून हे काय झाले? Like Fraction झाले, बरोबर. पुन्हा आता आता मित्रांनो बघा, यांचा सगळ्यांचा छेद काय समान आहे, याचा बारा, ह्याचा बारा, ह्याचा बारा, ह्याचा बारा आहे, म्हणजे हे काय झाले? Like Fraction झाले. एकदम सोपं आहे, बरोबर. पुन्हा आता Unlike Fraction बघू आपण मित्रांनो. समजा तीन छेद पाच आहे, पुन्हा चार छेद सहा आहे, पुन्हा दोन छेद सात आहे. सर्वांचे fraction, सर्वांचे डिनॉमिनेटर काय आहेत? वेगवेगळे. इथं पाच आहे, इथं सहा आहे, सर्व वेगवेगळे आहेत. मग ह्यांना काय म्हणायचं? Unlike fraction. एवढं सिंपल आहे, बरोबर.
आता मित्रांनो याच्यानंतर काय करायचं बघा, आता हे जे अनलाईक fraction आहेत म्हणजे ज्यांचे छेद वेगवेगळे आहेत यांचे छेद समान करायचे आपल्याला, म्हणजेच ह्या अनलाईक fraction ला आपल्याला Like fraction मध्ये कन्वर्ट करायचे. म्हणजे बघा दोन छेद पाच आणि तीन छेद चार यांना असं बदलायचे आपल्याला की यांचे छेद समान झाले पाहिजेत, बरोबर. दोघांचा सेम एक आला पाहिजे, त्याला काय म्हणायचं आपण converting converting unlike fraction into like fraction. हा आपला पुढला पॉईंट. आता नेक्स्ट पॉईंट आहे आपला काय बघा, converting unlike fractions into like fractions. म्हणजे ज्या अपूर्णांकाचा छेद समान नाही, वेगवेगळा आहे, त्यांचा छेद आपल्याला समान करायचा म्हणजे Like fraction करायचे. एवढं सिंपल आहे. तर ते आता कसं करायचं ते आपण आता एक उदाहरण घेऊन समजूया. मित्रांनो याच्यामध्ये दोन पद्धती आहेत आपल्याला, बरोबर. त्या दोन पद्धती आपण शिकूया. बघा उदाहरण घेतो मी काय, पाच छेद सहा आणि सात छेद नऊ. हे तुमच्या पुस्तकात पण दिलेलं उदाहरण आहे. पहिली पद्धत, पहिली मेथड बघूया. पहिली मेथड एकदम सिंपल आहे. काय बा, हे पाच छेद सहा आहे का, याला ह्या नऊ न गुणायचं, दुसऱ्या अपूर्णांकाचा छेद घ्यायचा, त्यांना ह्याला गुणायचं. बघा काय, पाच छेद सहा गुणिले इकडं नऊ, इकडं गुणिले नऊ, बरोबर. पुन्हा आता कॉमा द्यायचा, पुन्हा सात छेद नऊ हा जो अपूर्णांक आहे त्याला इकडल्या छेदानं गुणायचं. बघा सात छेद नऊ ला ह्या सहा न गुणायचं, म्हणजे दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदानं गुणायचं. बघा सात छेद नऊ गुणिले सहा गुणिले सहा, बघा पाच नवे पंचेचाळीस आणि सहा नवे चोपन्न. पुन्हा काय मित्रांनो, सात सखून बेचाळीस आणि नऊ सखी चोपन्न. आला का मित्रांनो दोघांचा छेद समान चोपन्न चोपन्न, म्हणजे हे काय झाले Like fraction. हे काय झाले Like fraction. म्हणजे आपल्याला काय करायचं होतं मित्रांनो, ही अनलाईक fraction ना आपल्याला Like fraction करायचं होतं, Unlike fraction. आता दुसरी पद्धतीने सांगतो मी तुला, दुसरी पद्धत कशी बघा आता. दुसऱ्या पद्धतीत काय बाबा, सहा आणि नऊ ची अशी पटीतली संख्या बघायची. बघा सहाच्या आणि नऊच्या पाड्यातली अशी संख्या बघायची, सेम सेम यायला पाहिजे. बघा सहाचा पाडा जर म्हणायला सुरू केला मग किती येईल बघा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस समजा. पुन्हा नऊचा आपण म्हणू, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाची पंचेचाळीस. बघा मित्रांनो दोन्हीच्या पाड्यात कोणती सेम संख्या दिसते तुम्हाला सध्या? बघा इथं अठरा दिसते, इथं अठरा दिसते, म्हणजे आपल्याला छेदच समान करायचे, फक्त एवढंच करायचंय. म्हणजे काय करायचं आपल्याला छेद अठरा करायचे. बघा काय तर अपूर्णांक इथं पाच छेद सहा आहे, ह्याला आपल्याला अठरा करायचंय. आणि दुसरा कोणता मित्रांनो सात छेद नऊ, ह्याला पण आपल्याला अठरा करायचंय. बघा मित्रांनो आता इक्विव्हॅलंट fraction मध्ये आपण बघितलं बघा सहाला अठरा करायचे, कसं करणार, सहा गुणिले तीन करणार. मग मी खाली गुणिले केलं तर वरी पण तीनच गुणणार, बरोबर. किती येईल, पाच त्रिक पंधरा आणि सहा त्रिक अठरा जाहीर तसं आहे, बरोबर. पुन्हा आता मित्रांनो आता नऊला अठरा कसं करायचं मित्रांनो, नऊला अठरा, नऊ गुणिले दोन अठरा होतं, बरोबर. नऊ गुणिले दोन, वरी पण दोन न गुणणार मी. बघा सात दोन्ही चौदा आणि नऊ दोन्ही अठरा, म्हणजे fraction काय आलं Like fraction बघा पंधरा छेद अठरा आणि दुसरा काय आला चौदा छेद अठरा. म्हणजे मित्रांनो बघा हे fraction जे तुम्हाला Unlike Fraction, याचे Like Fraction हे सुद्धा आहेत आणि हे सुद्धा आहेत, बरोबर आहे. ह्यांची आणि ह्यांची व्हॅल्यू एकच येते, काही अडचण नाही, बरोबर आहे का मित्रांनो. दोन पद्धती कळाल्या, एक आपले दोघांचे छेद उचलायचे आणि गुणाकार करायचा, किंवा दोघांच्या पाड्यामधील संख्या घ्यायची आणि ते त्याला छेद करायचं, बरोबर. आता आणखी एक उदाहरण बघूया आपण मित्रांनो. आता नेक्स्ट एक्झाम्पल आहे, त्याचे पण आपल्याला Like Fraction करायचं आहे, बरोबर. Like Fraction म्हणजे काय, त्यांचा छेद समान करायचा आहे, सिंपल. बघा काय, बघा पहिली पद्धत काय आपली, जशाच तसा fraction घ्यायचा, एक fraction घेतला, हा fraction सोडून दुसऱ्या fraction चा छेद घ्यायचा. बघा ह्याचा किती आहे, तीन आहे, मग मी तीन न गुणणार, गुणलं तीन न, पुन्हा इथं कॉमा द्यायचा. बघा पुन्हा हा fraction घ्यायचा खाली, पुन्हा काय करायचं, हा fraction सोडून दुसऱ्या fraction चा छेद घ्यायचा, किती चार आहे इकडं, गुणिले चार गुणिले चार, बरोबर. तीन एक तीन, चार त्रिक बारा, पुन्हा मित्रांनो इथं काय येईल, बेचोक आठ आणि चार त्रिक बारा. बघा आले का दोघांचे छेद समान, म्हणजे हे काय झाले, Like Fraction झाले, बरोबर. आणखी एक उदाहरण घेऊ आपण मित्रांनो, सिंपल असंच करायचं मित्रांनो. काय बघा आता पाच आणि सात आहे शेवटी, बघा काय दोन छेद पाच खाली घ्यायचं, पुन्हा आता जे दुसरा fraction असतो त्याचा डिनॉमिनेटर उचलायचा, काय सात आहे, गुणिले सात गुणिले सात, पुन्हा कॉमा द्यायचा, पुन्हा तीन छेद सात आहे, तीन छेद सात ला कोणी गुणणार मित्रांनो, मी इकडे पाच न गुणणार, हे पाच घेतलं, इथं पण पाच घेतलं, बघा किती आता बेसती चौदा, पाच, पुन्हा पाच सत्त पस्तीस आणि पुन्हा कॉमा तीना पाची पंधरा, पुन्हा साता पाचा पस्तीस. मित्रांनो बघा आता हे Unlike Fraction होते, आता ह्या दोघांचा छेद काय आलाय, समान आलाय, म्हणजे आपले हे Like Fraction झाले. आणखीन एक उदाहरण बघूया. बघा बघा मित्रांनो, आता हे पण आपल्याला दोन पद्धतीने करता येतं बरं का. आता ह्या पद्धतीने करायला गेलं तर कॅल्क्युलेशन मोठे होतात आपले बरं का, पण ह्या दुसरी पद्धत वापरायची. बघा आता मी आठला सोळा करू शकतो, काही अडचण आहे का? आठला मी सोळा करू शकतो ना, मग मी आठला सोळा करतो. आपल्याला फक्त काय करायचे, छेद समान करायचे, त्याच्या पलीकडे काय करायचं नाही, कसे करा, बरोबर. बघा आता एक छेद आठ, या आठला आपल्याला किती करायचे, सोळा करायचे, हे सोळा, मग सोळा करायला कसं करणार मी, आठ गुणिले दोन करणार, मग वरी पण दोनच गुणणार, बे एक बे आणि आठ दोन्ही सोळा. बघा हे fraction आला दोन छेद सोळा आणि दुसरा fraction काय, चार छेद सोळा. बघा झाले का Like Fraction, सिंपल ह्या पद्धतीनं. आणखी एक उदाहरण बघूया आपण. बघा तीन छेद पाच आणि चार छेद दहा, बरोबर. आता मित्रांनो आपल्याला ह्या पद्धतीनं पण करता येतं, पण इथे सिंपल तुम्हाला माहिती आहे का नाही, बघा पाचला आपण दहा सिम करू शकतो ना. आता इथं बघा चारला तीन करू शकतो तो का नाही, चारला गुणलं भागलं तर तीन होते का नाही, पाचला गुणलं भागलं तरी होते का नाही, पण इथं आठला जर दोन न गुणलं तर आपण सोळा करू शकत होतो, पाचला जर दोन न गुणलं तर दहा होते ना. मग त्याच पद्धतीने करू. बघा किती दोन न गुणायचे, म्हणजे तीन छेद पाच गुणिले दोन गुणिले दोन किती येईल मित्रांनो? तीन दोन्ही सहा आणि पाच दोन्ही दहा. बघा पहिला fraction किती आला? सहा छेद दहा आणि दुसऱ्याचा दहा जसा तसा डिनॉमिनेटर आहे त्याला बदलायची गरज आहे का? नाही, म्हणजे चार छेद दहा. आपले Like Fraction आले का मित्रांनो? अशा पद्धतीने आपण Unlike Fraction Like मध्ये कसे कन्वर्ट करायचे आपण शिकलो आहोत. आता ह्याच्यानंतर आपण डायरेक्ट Problem set घेऊया. मित्रांनो आता आपण Problem set eighteen सोडून घेणार आहोत. बघा प्रश्न काय, convert fractions into like fraction, म्हणजे दिलेले fraction आपल्याला Like Fraction मध्ये कन्वर्ट करायचे. मित्रांनो आता याच्यामध्ये दोन पद्धती मी तुम्हाला शिकवल्या होत्या. जी पद्धत ज्या गणिताला सोपी असेल त्या पद्धतीने मी ती गणित करणार, बरोबर, त्याच्यामुळे काही अडचण नाही बरं का. पहिलं गणित बघा आता मित्रांनो, आपल्याला दोन्हीचं फ्रॅक डिनॉमिनेटर सेम करायचं. बघा चारला आपण आठ करू शकतो ना, म्हणजे ते इकडलं इकडे गुणाकार करायची गरज नाही, डायरेक्ट चारला आठ केलं तर होऊन जातं आपलं. बघा किती, चारला आठ करण्यासाठी काय करावं लागतंय, दोन ने गुणावं लागतंय. बघा तीन छेद चार बरोबर गुणिले दोन वरी पण गुणिले दोन किती येईल, तीन दोन्ही सहा, चार दोन्ही आठ, बरोबर आला का आठ, आठ डिनॉमिनेटर आला म्हणजे सहा अपॉन आठ आणि फाईव्ह अपॉन एट झालं, आलं उत्तर. पुन्हा आता नेक्स्ट बघूया. बघा पाचला सात करू शकतो का आपण? करू शकत नाही. सातला पाच करू शकतो का? नाही. मग सरळ सरळ आपली पहिली पद्धत काय व, तीन छेद पाच घ्यायचं, त्याला गुणिले सात न करायचं, गुणिले सात गुणिले सात, हे कोमा, पुन्हा तीन छेद सात, सात इकडला घेतलाय आता पाच इकडला घ्यायचा, गुणिले पाच गुणिले पाच, बरोबर तीन सत्त एकवीस, पाच सत्त पस्तीस, पुन्हा तीना पाची पंधरा, साता पाचा पस्तीस. आले का मित्रांनो दोघांच्या डिनॉमिनेटर सेम, म्हणजे काय झालं आपला हा Like Fraction झाला, हे आपलं उत्तर. पुन्हा मित्रांनो पुढे बघा, आता पाचला मी दहा करू शकतो, काही अडचण नाही, पाचला मी दहा करू शकतो ना, म्हणजे कसं करणार मी, पाच गुणिले दोन म्हणजे दहा. बघा चार छेद पाच गुणिले वरी दोन खाली दोन, बरोबर किती येईल, चार दोन्ही आठ आणि पाच दोन्ही दहा. आता काय काय लिहिणार मित्रांनो मी, आठ छेद दहा कॉमा तीन छेद दहा, बरोबर, त्याला ब्रॅकेट, हे झालं Like Fraction. आले का दोघांचे छेद समान. त्यानंतर बघा आता मी नऊला सहा करू शकत नाही, सहाला नऊ करू शकत नाही, आपली पहिली मेथड वापरायची सिंपल. काय बघा दोन छेद नऊ गुणिले इकडं सहा इकडं सहा, पुन्हा कोमा एक छेद सहा गुणिले नऊ, ह्याच्या छेदान त्याला गुणायचं, त्याच्या छेदान ह्याला गुणायचं, सिंपल. बघा बेसखून बारा, पुन्हा नऊ सखी चोपन्न, पुन्हा नऊ एक नऊ आणि साई नवे चोपन्न. काय आलं मित्रांनो, Like Fraction आलं का? आता हेच गणित आपण दुसऱ्या पण पद्धतीने करू शकतो. कसं बघा, स्टार्टिंगला मी समजून सांगताना बघा सहा आणि नऊचं गणित घेतलं तर बघा नऊचा पाडा म्हणा, नऊ एक नऊ, बघा इथे लिहून दाखवतो, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस. सहाचा पाडा म्हणा, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा. बघा दोघाचा मल्टिपल, दोघाच्या पाड्यात अठरा सेम येते, म्हणजे आपण अठरा छेद करू शकतो. बघा त्याचा करूया आपण, चला काय अठरा छेद घ्यायचा आपल्याला दोघाचा बरं का. समजा हे दुसऱ्या और पद्धतीने सांगतो मी तुम्हाला. बघा दोन छेद नऊ, त्याला आपण असं करणार आहेत. आणि इकडे किती आहे एक छेद सहा, ह्याला पण अठरा करणार. बघा नऊ ना अठरा करायला काय करावं लागते, दोन ने गुणावं लागते. मी दोन ने गुणलं, मग खाली दोन ने गुणलं म्हणजे वरी पण दोन, बे दोन्ही चार, म्हणजे काय आलं चार छेद अठरा. आणि इकडे सहाला अठरा कसं करायचं, गुणिले तीन करणार, खाली गुणले म्हणजे वरी पण गुणणार, तीन एक तीन, म्हणजे किती आलं मित्रांनो बघा चार छेद अठरा कॉमा तीन छेद अठरा, बरोबर. हे पण Like Fraction आहेत बरं का. ह्या प्रश्नाचे दोन्ही पण उत्तर आहेत बरं का, दोन्ही पण, म्हणजे हे पण बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे. त्यानंतर आता पुढले गणित बघूया. चला मित्रांनो पुढील क्वेश्चन बघा, पाचव्या नंबरचा बघा काय बघा, चार आणि तीन छेद दिलेत आपल्याला. काय ती आपली पद्धत वापरायची, तीन न ह्यांना गुणायचं, चार न ह्यांना गुणायचं, सिंपल. बघा किती एक छेद चार गुणिले तीन गुणिले तीन कॉमा दोन छेद तीन, मग किती ना इकडे आता चार न गुणणार मी, गुणिले चार गुणिले चार, बरोबर. तीन एक तीन, तीन चौक बारा, पुन्हा इथं बेचोक आठ आणि तीन चौक बारा. आले का मित्रांनो दोन्हीचे डिनॉमिनेटर सेम बारा बारा, म्हणजे हे Like Fraction झाले का आपले, झाले हे उत्तर. त्यानंतर मित्रांनो बघा पाच छेद सहा आणि चार छेद पाच. मित्रांनो सहाला पाच करू शकत नाहीत, पाचला सहा करू शकत नाहीत आपण, ती आपली हीच मेथड वापरायची. काय पाच छेद सहा बरोबर, पुन्हा हे कॉमा चार छेद पाच. आता पाच छेद सहाला मी सांगितल्याप्रमाणे काय ह्याला इकडल्या डिनॉमिनेटरनं गुणायचं आणि ह्याला इकडल्यानं गुणायचं, बरोबर. गुणिले पाच गुणिले पाच, ह्याला सहा न बघा पाचा पाचा पंचवीस, पुन्हा सहा पंचे तीस, कॉमा चार सख चोवीस, पुन्हा पाच सख तीस. आलं का मित्रांनो दोघांचे डिनॉमिनेटर सेम आले का तीस तीस, म्हणजे हे Like Fraction झाले. पुन्हा त्यानंतर बघा आता तीन छेद आठ एक छेद सहा, सहाला आठ करू शकत नाहीत, आठला सहा करू शकत नाहीत, बरोबर. आपली सिंपल तीच पद्धत वापरायची. काय बघा तीन छेद आठ गुणिले सहा गुणिले सहा कॉमा एक छेद सहा गुणिले आठ गुणिले आठ, तीन सायत्रिक अठरा, पुन्हा आठ सख अठ्ठेचाळीस कॉमा आठ एक आठ आणि आठ सख अठ्ठेचाळीस. मित्रांनो आता याच्यामध्ये बघा तुम्ही छेद बदलला तरी फक्त छेद आपल्याला समान पाहिजे बरं का. आता ह्याच्यामध्ये तुम्ही का नाही अठ्ठेचाळीस दोन्ही किती शहाण्णव, शहाण्णव पण छेद घेऊन करू शकतात, बरोबर आहे, काय अडचण नाही. पुन्हा चोवीस छेद पण घेऊन करू शकतात, सांगू का मी ते बघा चोवीस न कसं होते बघा, बघा आठच्या पाड्यात चोवीस येतात का, आठ त्रिक चोवीस, आणि सहाच्या पाड्यात चोवीस येतात का, साई चौक चोवीस येतात बघा. बघा तीन छेद आठ ही दुसरी पद्धत हा, याला आपल्याला चोवीस डिनॉमिनेटर करायचं आहे, म्हणजे तुमच्या शाळेत सांगितलं असेल किंवा कशात असेल बरं का. एक छेद सहाला बी चोवीस करायचं आपल्याला, बरोबर. बघा मित्रांनो आठला चोवीस करायला किती लागतं बघा, आठला चोवीस करायला आठ त्रिक चोवीस करावं लागेल, म्हणजे इथं पण तीन न गुणावं लागेल, तीन त्रिक नऊ, हे आलं नऊ छेद चोवीस. पुन्हा सहाला चोवीस कसं करायचं मित्रांनो, चार न गुणायचं, मग वरी पण चार न गुणणार, चार एक चार, म्हणजे किती झालं चार छेद चोवीस. बघा मित्रांनो नऊ छेद चोवीस आणि चार छेद चोवीस हे पण याचे Like Fraction आहेत, काहीच अडचण नाही. डिनॉमिनेटर फक्त आपल्याला सेम पाहिजे, तुम्ही पट्टीत किती पण येते आपल्याला कितीही काढू शकतो, बरोबर. पुढला स-, सहाला नऊ करू शकतो का? नाही. नऊला सहा नाही. मग आपल्याला तीच पद्धत वापरावं लागेल. काय? एक छेद सहा गुणिले नऊ गुणिले नऊ, पुन्हा चार छेद नऊ गुणिले सहा गुणिले सहा, बरोबर? नऊ एक नऊ, पुन्हा साइन नव्हे चोपन्न, पुन्हा कॉमा चार सख चोवीस आणि नऊ सखी चोपन्न. आले का सेम मित्रांनो? आता ह्याचा आपण छत्तीस न अठरा न पण करू शकतो बरं का. ह्या गणिताचा करून दाखवू मी तुम्हाला. बघा सहाच्या पाड्यात का नाही अठरा आहेत का? आहेत. नऊच्या पाड्यात अठरा आहेत, म्हणजे आपण ह्याचा अठरा पण डिनॉमिनेटर करू शकतो. करायचा का? चला और पद्धतीने करूया. बघा किती, एक छेद सहा, ह्याचा डिनॉमिनेटर किती करायचा आहे? अठरा, आणि पुन्हा दुसरं किती, चार छेद नऊ, याचा डिनॉमिनेटर मला अठराच करायचा आहे, बरोबर? सहाला अठरा करायला काय लागतं मला? तीन न गुणावं लागतंय, म्हणजे वरी पण मी तीन न गुणणार, तीन एक तीन. नऊला अठरा करायला काय लागतं? दोन न गुणावं लागतं, नऊ दोन्ही अठरा, मग वरी पण दोन न गुणणार, चार दोन्ही आठ, म्हणजे किती आले मित्रांनो? तीन छेद अठरा कॉमा आठ छेद अठरा. म्हणजे हे पण Like Fraction आहेत का नाही मित्रांनो? दोन्ही उत्तर बरोबर आहे. तुम्हाला जे दिलं असेल कोणत्याही पद्धतीने तुम्ही करू शकता, बरोबर? अशा प्रकारे आपला Problem set अठरा संपलेला आहे. धन्यवाद.